नमस्कार मैत्रिणींनो, सुनंदा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो. तर आज आपण साधे आणि सोपे वजडीची फ्राय कशी बनवतात, तवा फ्राय, मी ते तुम्हाला दाखवत आहे. तर सर्वात प्रथम आपण ही वजडी धुवून वगैरे घेतलेली आहे. मागच्या रेसिपीमध्ये तुम्हाला वजडी कसे धुताय मी ते दाखवलेली होती. तर आता बघा आपण ही चांगली धुवून घेतलेली आहे. का कांदा आणि हळद टाकून मीठ टाकून आपण शिजवून घेतलेले आहे ही वजडी. तर आज वजडीची फ्राय तव्यावरची आपण दाखवणार आहोत. त्याच्यासाठी बघा मैत्रिणींनो काय साहित्य घेतलं आहे. एक लाल तिखट आणि हळद आणि मीठ आणि साधा हे आपला कांदा आणि कढीपत्ता. साधी अशी रेसिपी मी तुम्हाला तवा फ्राय वजडीची दाखवणार आहे. झटपट अशी पटकन तव्यावर आपण वजडी शिजून घ्यायची आणि पटकन करायची. कामाधंद्यामध्ये ब घाईच्या गडबडीत असं असं वाटतं का लवकरच झालं पाहिजे, त्याच्यासाठी तवा फ्राय ही पटकन होते. तर तवा फ्राय बनवून बघा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला तवा फ्राय तवा फ्राय वजडीची भाजी दाखवत आहे. ती कशी पद्धतीने केली ते तुम्ही करा, साधे आणि सोपी. मैत्रिणी हे बघा तवा ठेवलेला आहे आपण. आता याच्यावर आपण तेल टाकलेलं आहे. प्रथम तुमच्या च तुम्हाला जेवढं लागतं त्या पद्धतीने तुम्ही टाका. आता मी कमी टाकलं किंवा जास्त, कोणाला कमी लागतं कोणाला जास्त लागतं त्या पद्धतीने टाका. आता आपण कढीपत्ता टाकणार आहोत आणि कांदा टाकणार आहोत. साधा आणि सोपी तवा फ्राय वजडी आपण बनवणार आहोत. आता हा मस्त झणझणीत आणि चमचमीत असा कांदा चांगला तडका देऊन घ्यायचा. तडका म्हणजे काय, चांगला असा फ्राय करून घ्यायचा. साधे आणि सोपी, काय नाही दुसरं आबरगबर टाकलेलं नाही आहे, साधे बनवलेलं आहे, एकदम साधं साधारण असं. तर आता बघा हा तवा कांदा चांगला फ्राय झालेला आहे. आता याच्यात आपण हे लाल तिखट टाकत आहोत आणि ही बघा हळद टाकत आहोत आणि हे मीठ टाकत आहोत चवीनुसार. आता हे मस्त असं हलवून घेणार आहोत. हे बघा कसं तडका बसला आहे त्याला मस्तपैकी असा झणझणीत आणि चमचमीत. पण थोडंसं तिखट कमी पडलेलं आहे आमचं, तर आम्ही थोडं टाकलेलं आहे. आता याच्यावर आपण ही वजडी लगेच टाकणार आहोत. तर हे बघा चमचमीत आणि झणझणीत अशी वजडी फ्राय आपण बनवत आहोत.
आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आहे. या पद्धतीने बनवा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत फ्राय होण्यासाठी. चला मैत्रिणींनो, आता बघू आपण झालंय का. हे बघा कशी गदा गदा शिजते आणि कशी मस्त असे होते बघा फ्राय, वजडी फ्राय तव्यावरची. तर मैत्रिणींनो बघा, वजडी शिजून घ्यायची, कांदा आणि कांदा थोडा आणि हळद आणि मीठ, मिरची मीठ टाकून चांगले असे मस्त तेलाची धार टाकून शिजून घ्यायची, साफसफाई करून. आणि तव्यावर बघा साधी मिरची टाकून आणि साधा कांदा टाकलेला आहे, काहीच टाकला नाही आहे, आणि कढीपत्ता. पण अशी फ्राय मस्त बनवायची ना तर असं माणसाला वाटलं पाहिजे किती खावा म्हणून. असं झणझणीत आणि चमचमीत अशी तव्यावरची फ्राय आपण बनवलेली आहे. खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हवा मैत्रीण आता हो झालेली आहे. आता आपण उतरून घेऊया. मस्त अशी उकाळलेली आहे, फ्राय तयार झालेली आहे. हवा मैत्रीण अशी मस्त अशी तवा फ्राय तवा फ्राय झालेली आहे वजडीची. या पद्धतीने करा, खा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. झटपट अशी तवा फ्राय, ना म ना का थोडा कांदा टाकलेला, ना त्याच्यात टमाटे, ना त्याच्यात कोथिंबीर, ना काही, पण अशी झणझणीत आणि एकदम खायला रुचिक अशी लागणारी तवा फ्राय आपण बनवलेली आहे. तर ह्या पद्धतीने वजडी बनवा, खाऊन बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. साधे आणि सोपी तवा फ्राय बिरा वजडी. दिस जातीन दिस जातीन दिस येतीन. बघा अशी झालेली आहे वजडीची फ्राय. खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. झटपट अशी झणझणीत आणि